तर बघा मंडळी, आज चिंगीला पहिल्यांदा कोणतरी साडी गिफ्ट केली हो. कोणी दिली असेल चिंगे? हा, या का आणून दिली हो मला. मला म्हणे का तुमचं पार्सल आलंय. हा, साडी दिली का काय? पाय, धोतर आहे का साडी? हा.
साडी.
साडी आहे.
हा.
जरा आनंदच वेगळा आहे का तुला कोणतरी काहीतरी दिल्यावर.
याच्यावर नाव काय? SR, म्हणजे माझं चांदणी.
चांदणी.
हा.
तुझं नाव तर चिंगी आहे ना ग? असंच.
इथं चांदणी नाव दिलं.
खोल ना ते.
SR.
खोल ना, कसं आहे बघू दे ना मला जरा ते. साडीच आहे का धोतर आहे का काय आहे? मला कपडे काय कोणी दिलेच नाही म्हणा आतापर्यंत. हिला कस काय देते काय माहित भाऊ. हं? हे नवीन आहे ग, मला वाटलं वापरून दिली काय ना तुला. हा.
वापरायला देतं का कुणी?
मग कोणी दिली तुला असं काय आठवतंय का नाही? नाही का? अजिबात नाही?
नाही ना.
जाऊ दे मग आता काय, तुला आनंद जरा वेगळाच दिसतो तुझ्या चेहऱ्यावर आज, नाही का? असं गिफ्ट एखाद्या दिल्यावर तुला लय मजा येत असं नाही ना? नाही असं घ्यायला गिफ्ट. हा.
हा.
मंडळी, असेच तिला खेळायला बावड्या बिवड्या भांड्या बिंड्या नाही का, रामनवमीत भेटा त्या, कुठं जत्रा बित्रात भेटा त्या ना, ते भांड्या बिंड्या आणून घ्या, छोटं गॅस नाही का, ते खेळते ती खुशाल संध्याकाळपर्यंत खेळते. बावल्या नसते का ती साड्या बिड्या घाल आहे नाही?
खेळते मी.
हा.
खेळते मी.
तिला चालतंय चांगलं, ती खेळते दिवसभर.
मग.
हा.
खेळते मी.
दे ठेवून आता, बस झालं मग.